मकर संक्रांतीला नवविवाहित महिलांनी पहिल्या पाच वर्षात वेगवेगळ्या सौभाग्याच्या वस्तू देण्याची परंपरा आहे. ही केवळ रीत नसून त्यामागे आध्यात्मिक, मानसिक आणि सांस्कृतिक अर्थसुद्धा दडलेला आहे. चला तर समजून घेऊया. मकर संक्रांतीला नवविवाहित महिलांनी पहिल्या वर्षी हळद कुंकू लुटण्याची परंपरा आहे. यामागे गुप्त आध्यात्मिक संदेश आहे. सौभाग्य लपवून ठेवलं तर थांबतं, वाटलं तर ते वाढतं. म्हणूनच पहिल्या वर्षी हळद कुंकू लुटून स्त्री स्वतःचं सौभाग्य विश्वाला म्हणजे महिलांना अर्पण करते, म्हणजेच लुटायला देते. हळद म्हणजे शुद्धता, आरोग्य आणि मंगळत्व, तर कुंकू म्हणजे सौभाग्याचं प्रतीक. नव्या संसारात सुख, शांतता आणि अखंड सौभाग्य टिकून राहावं म्हणून पहिल्याच वर्षी हळद कुंकू दिलं जातं. सासर माहेर दोन्हीकडे सन्मान वाढतो असंही मानलं जातं. एवढंच नाही तर हळद कुंकू म्हणजे काय, तर याचा आध्यात्मिक अर्थसुद्धा समजून घेतला तर असं म्हणतात की हळद म्हणजे शुद्धता, आरोग्य आणि सात्विकता, तसेच मंगळत्व. कुंकू म्हणजे शक्ती, सौभाग्य आणि देवीचा आशीर्वादही. लुटणं म्हणजे काय, तर स्वतःकडचं सौभाग्य वाटून देणं. अध्यात्म्यात असं मानलं जातं, जेवढं सौभाग्य आनंदानं दिलं जातं तेवढंच ते अनेक पटींनी वाढून परत येतं. पहिलं वर्ष आता नवविवाहित महिलांसाठी खास का मानलं जातं, तर लग्नानंतर पहिलं वर्ष स्त्रीसाठी ऊर्जेची देवाणघेवाण असते. जसे ती माहेरची लक्ष्मी होऊन ती सासरची गृहलक्ष्मी बनते. या काळात तिच्यात सौभाग्य शक्ती प्रखर असते. म्हणूनच या शक्तीचं सात्विक दान म्हणजे हळद कुंकू लुटणं. देवी तत्वाशी नातं जोडलं तर हळद कुंकू लुटणारी स्त्री त्या क्षणी पार्वती, गौरी, लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते. तिच्या हातून घेतलेलं हळद कुंकू म्हणजे देवीकडून मिळालेला प्रसादच असतो. या प्रथेमुळे पतीच्या आयुष्यात अडथळे दूर होतात, संसारात शांतता आणि समाधान येतं, स्त्रीला मानसिक स्थैर्य लाभतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते असं शास्त्रात आणि लोकमान्यतेत सांगितलं जातं. याबद्दल तुम्हाला काही वेगळी माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आता दुसऱ्या वर्षात काय दिलं जातं, तर हिरव्या बांगड्या. हिरवा रंग म्हणजे नवजीवन, वाढ, समृद्धी आणि आशा. बांगड्या म्हणजे स्त्रीच्या हातातील सौभाग्याची नाडी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि संसारात भरभराटीसाठी हिरव्या बांगड्या दिल्या जातात. आता तिसऱ्या वर्षी काय दिलं जातं, तर कंगवा किंवा फणी दिली जाते. कंगवा किंवा फणी देणं म्हणजे काय, तर गुंता सोडवणं. आयुष्यात, नात्यात, संसारात येणाऱ्या गुंतागुंती हसत खेळत सोडव, राग, ताण, गैरसमज बाजूला काढ. एवढंच नाही तर कंगवा म्हणजे स्वतःची काळजी घे, स्वतःसाठी वेळ काढ, संसार सांभाळताना स्वतःला विसरू नकोस. या गमतीशीर पद्धतीने दिलेला हा संदेशच मानला जातो. आता चौथ्या वर्षी दिला जातो आरसा. आरसा म्हणजे आत्मचिंतन आणि आत्मभान. संसारात स्वतःलाही ओळखणं, स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं असतं. मी आहे, मी महत्त्वाची आहे हा संदेश आरशातून दिला जातो. अहंकार नाही तर स्वाभिमान वाढावा हाच हेतू असतो. आता पाचव्या वर्षी दिलं जातं गुड खोबरं. खोबरं म्हणजे पूर्णता आणि पावित्र्य, गुळ म्हणजे मधुर संबंध. पती पत्नीच्या नात्यात गोडवा राहावा, घरात कधीही तुटवडा भासू नये, आर्थिक आणि भावनिक स्थैर्य लाभावं म्हणूनच गुड खोबरं दिलं जातं. पाच वर्षानंतर नवविवाहित स्त्री सौभाग्यवती म्हणून स्थिर होते असं मानलं जातं. या काळात दिलेल्या वस्तूंमुळे सुखी संसार, उत्तम आरोग्य आणि संतुलन मिळतं असा विश्वास आहे. आता काही ठिकाणी मकर संक्रांतीला नवविवाहित महिलांनी पाचव्या वर्षी सुगड देण्याची परंपरा आहे. ही फार खास मानली जाते किंवा सुगड पूजन सुद्धा केलं जातं. वेगवेगळ्या भागातील प्रथा वेगवेगळ्या असू शकतात. ही रीत म्हणजे सौभाग्याची पूर्णता आणि स्थैर्याचं प्रतीकच आहे. आता सुगड म्हणजे नेमकं काय, तर सुगड म्हणजे गव्हाची कणसं, ऊस, ज्वारी, बाजरी, हरभरा, तीळ, खोबरं, गूळ अशा धान्यांनी आणि नैसर्गिक वस्तूंनी भरलेला सौभाग्याचा काळ्या किंवा तांबड्या मातीचा कलश असतो. लग्नानंतर पहिली पाच वर्ष स्त्रीच्या जीवनात सौभाग्याची परीक्षा आणि स्थिरतेचा काळ मानला जातो. पाचव्या वर्षी सुगड देणं म्हणजे संसार आता स्थिर झाला आहे अशी कृतज्ञतेची भावना असते. सुगड देण्यामागचं आध्यात्मिक महत्त्व हे आहे. घरात अन्नधान्याची कमतरता कधीच पडू नये, लक्ष्मीची कृपा कायम राहावी, पती पत्नीचं नातं मजबूत व्हावं, पुढील आयुष्य सुख समाधानाचं जावं असा विश्वास बाळगला जातो. या सुगडामधील प्रत्येक धान्य अन्नपूर्णा देवीचं रूप मानलं जातं. अन्नदान हे सर्वोत्तम दान म्हणून सुगड देणं फार पुण्याचं समजलं जातं. पाचव्या वर्षी सुगड देऊन नवविवाहित स्त्रीला सौभाग्यवती, गृहलक्ष्मी आणि घराची आधारस्तंभ म्हणून मान दिला जातो. थोडक्यात सांगायचं तर सुगड म्हणजे संसार भरभरून चालावा यासाठी दिलेला आशीर्वादाचा कलशच असतो. या प्रत्येक वस्तूतून स्त्रीला सांगितलं जातं की तू फक्त संसार करणारी नाही आहेस, तू सौभाग्य, समृद्धी आणि शक्तीचं प्रतीक आहेस. अशा सुंदर परंपरा जपणं म्हणजे आपल्या संस्कृतीचा सन्मानच नाही का? मकर संक्रांतीला नवविवाहित महिलांनी पहिल्या पाच वर्षात या वेगवेगळ्या सौभाग्याच्या वस्तू देण्याची परंपरा आहे. ही केवळ रीत नाही तर आपण आध्यात्मिक, मानसिक आणि सांस्कृतिक अर्थ शास्त्रानुसार आणि लोकमान्यतेनुसार समजून घेतलाय. त्याबद्दल तुम्हाला काही वेगळी माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
आता अशाच काही सौभाग्याच्या वस्तू ज्या तुम्ही यंदा वाणात देऊ शकता, त्याचा आध्यात्मिक अर्थ आणि काही भन्नाट आयडिया बघूयात. पहिली वस्तू आहे नथ. नथ ही अखंड सौभाग्य, स्त्रीत्व आणि गृहलक्ष्मीचं प्रतीक आहे. याचे फायदे असे की वैवाहिक जीवनात यामुळे स्थैर्य येतं, पतीचं आरोग्य आणि आयुष्य बळकट होतं, तर स्त्रीच्या नशिबात शुभता वाढते. दुसरी महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे ब्लाऊज पीस. वस्त्रदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं गेलंय. यामुळे दारिद्र्य दूर होतं, लक्ष्मी स्थिर राहते, शिवाय नवीन सुखसोयी आयुष्यात येतात असं मानलं जातं. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे टिकली. ही कुंकवाची टिकली आज्ञाचक्र जागृत करणारी आणि सौभाग्याचं चिन्ह मानली जाते. याचे फायदे असे की मानसिक शांतता मिळते, स्त्रीचं सौंदर्य आणि आत्मविश्वासही वाढतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते. आता चौथी गोष्ट आहे हळदी कुंकू. आता अनेक जण हळदी कुंकवाचा करंड देतात, पण हळदी कुंकवाचं करंड हे रिकामं देऊ नये. हळदी कुंकवाचे करंडे तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होतात आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा. आता फक्त कुंकवाचं करंडच देऊ नये, तर त्यामध्ये हळदी कुंकू सुद्धा द्यावं. हळद म्हणजे मंगलता आणि आरोग्य, कुंकू म्हणजे शक्ती आणि सौभाग्य. यामुळे घरात शुभ वातावरण निर्माण होतं. देवी पार्वती आणि देवी लक्ष्मीची कृपाही मिळते. शिवाय गृहक्लेश कमी होतात असंही मानलं जातं. याचबरोबर पाचवी वस्तू आहे ती म्हणजे मेहंदी. मेहंदी प्रेम, समर्पण आणि वैवाहिक आनंदाचं प्रतीक आहे. याचे फायदे असे की दाम्पत्य जीवनात गोडवा वाढतो, सौभाग्य टिकून राहतं, मन प्रसन्न होतं आणि शांतही होतं. तर या काही सौभाग्याच्या वस्तू आहेत ज्या तुम्ही वाणात देऊ शकता. पौष महिन्यात दान केल्यास पुण्य अनेक पटींनी वाढतं. मकर संक्रांतीसारख्या शुभ दिवशी हे सौभाग्याचे वाण दिल्यास आयुष्यभर सुखसमृद्धी लाभते असंही म्हटलं जातं. तर आहे ना या भन्नाट आयडियाज. मग मकर संक्रांतीचा सण तुमच्या भागात कोणत्या पद्धतीने साजरा होतो कमेंट करून शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही हेही कमेंट करायला विसरू नका.